I news.
डाळिंब विक्रीतून बँकेत जमा झालेले पैसे काढल्यानंतर बसमध्ये चढत असताना अज्ञात इसमाने पिशवीतून 1,40,000ची रोकड लांबवल्याची घटना सटाणा बस स्थानकात घडली. याबाबत पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली. baglan तालुक्यातील विंचुरे येथील नानाभाऊ शंकर गायकवाड या 73 वर्षीय शेतकऱ्याने आपल्या बँक खात्यावर जमा झालेले डाळिंब विक्रीचे पैसे चेकद्वारे काढलेत. ते एका पांढऱ्या रंगाच्या पिशवीत ठेवले. तळवाडा बसमधून ते विंचुऱ्याकडे जाण्यासाठी बसमध्ये चढत असताना अज्ञात इसमाने पाळत ठेवून पिशवीतील 1,40,000ची रक्कम हातचलाखीने लांबवली. गायकवाड यांना पिशवीत पैसे, चेकबुक, पासबुक नसल्याचे लक्षात येताच त्यांनी आजूबाजूला बसमध्ये चौकशी केली. मात्र काहीही मिळून न आल्याने त्यांनी पोलिसांना घडलेली हकीकत सांगून फिर्याद दाखल केली. पोलीस हवालदार BN Tilekar अधिक तपास करीत आहेत.
I news.